शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 4 ऑगस्ट, आज दुपारनंतर काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. आजचा पाऊस खास करून कोकण किनारपट्टी भागात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस विजांच्या कडकडासह तुरळक प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तर आपलं इकडे नाशिकचा काही भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील आज मोजक्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. यानंतर इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, पालघर, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. म्हणजेच या ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील होण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि मोजक्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला सक्रिय होईल. ज्या ठिकाणी ढगांची निर्मिती होईल त्याच ठिकाणी पाऊस राहील. पण हा पाऊस ज्या ठिकाणी त्या पावसाच्या धारा उतरतील त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. पण अन्यथा 80% भागात पाऊस असा पडणार आहे की रिमझिम स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर विदर्भाचा अंदाज पाहिला तर विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यात देखील आपल्याला तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.